आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार आमदार संजय रायमुलकर यांनी मुस्लिम समाजासाठी विविध विकास कामे केली असून ज्या ठिकाणी मुस्लिम समाज बांधवांचे धार्मिक स्थळ आहे त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात विकास निधी दिलेला आहे. तर मेहकर शहरातील गवळीपुरा या भागातील मुस्लिम समाज बांधवांसाठी शादीखाना कामासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करून दिल्यामुळे गवळीपुरातील सर्व मुस्लिम समाज बांधव यांनी आज आमदार संजय रायमुलकर यांचा सत्कार करून आभार मानले व मेहकर विधानसभा निवडणुकीत सर्व मुस्लिम समाज बांधव आमदार संजय रायमुलकर यांच्याच पाठीमागे राहणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितले.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मेहकर शहरातील गवळीपुरा येथील सर्व मुस्लिम समाज बांधव आज आमदार संजय रायमुलकर यांचा सत्कार करण्यासाठी आले होते. त्यानिमित्त सत्कार कशासाठी केला, आमदार साहेबांनी त्यांना काय सहकार्य केलं, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. अस्सलाम वालेकुम. क्या बोल सकते हैं आप?
हम बोल सकते हैं कि आमदार साहब ने ये पचास साल लाख का निधि दी शादी खाने के लिए.
अच्छा. अच्छा.
इसके वास्ते हम आए थे, सत्कार किए उनका.
अच्छा.
उन्होंने जबान दिए कि हम इसका काम पूरा करेंगे.
हाँ. अच्छा, आप क्या बोल सकते हैं?
आमदार साहब ने जबान दी कि हम समाज तुम्हारे समाज के वास्ते पूरा काम करेंगे.
अच्छा.
मी शाहू गवळी.
हम्म.
आमदार साहेबांनी जबान दिली काय मग या वर्षी तुमचं काम पूर्ण करून टाकू.
हे जे विधानसभेच्या निवडणूक आहेत पुढं, तर कसं वातावरण राहील त्यांचं?
हो ते झाल्यावर चांगलं आहे.
म्हणजे मुस्लिम समाजामध्ये कसं राहील?
हो हो, लय चांगलं चांगलं आहे.
चांगलं राहील ना?
हां.
बोलो.
अ, आपल्या मागील एकोणीसशे पंच्याण्णव साली जेव्हा आपले प्रतापराव जाधव हे म मंत्री होते तेव्हा गवळी समाजासाठी त्यांनी गवळी समाज मंदिर हे आम्हाला बांधून दिलं होतं.
हां. हो.
ते त्यांच्या निधीतून बांधलं होतं, परंतु त्याची इतकी बिकट परिस्थिती सध्या तिथे इतकी मायक्रातून सगळ्यात जास्त घाण तिथं असते.
हो.
हे आम्ही मा माननीय आमदार साहेब अ, जेव्हा लोकसभा होती पहिले खासदार साहेबाला भेटलो.
हो.
खासदार साहेब म्हणे त्याच्यावर आरक्षणाचा प्रश्न आहे, ते आम्ही अ, मार्गी लावू. त्यासाठी मग त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, आम्ही अ, आरक्षण काढून देऊ. आम्ही मग हे प्रश्न घेऊन आमचे स्थानिक आमदार अ, संजयजी रायमुलकर यांना भेटलो.
हो.
आमदार साहेबांना म- मागील अ, सहा म- सहा आठ अ, एक वर्षापूर्वी त्यांचं परिपत्रक काढलं होतं, तीस तीस चाळीस लाख रुपये त्यांनी आमच्या शादीखाना निधी टाकलं होतं, परंतु काय तांत्रिक अडचणमध्ये ते वापस गेले. ते अ, त्यासाठी त्याने मग डबल प्रयत्न केलं, ते बाकीचे सगळ्या त्रुटी त्यांना दूर गेले आणि सध्या पन्नास लाख रुपये आमच्या शादीखान्यासाठी त्यांनी टाकलं. यासाठी आम्ही त्यांचे आभारी आहे आणि आमची जी शिक्षणाची समस्या आहे ती पण समस्या आम्ही त्यांना सांगितली, त्यांच्या लक्षात आणून दिली. ते या अधिवेशन तर तो पण आमचा प्रश्न महाराष्ट्र गवळी समाजातर्फे ते मांडणार आहे आणि या यासाठी आम्ही अ, म्हणजे जीवाचं रान करून आमदार साहेबाला डबल निवडून देऊ आणि त्यांच्या शुभ हार्दिक शुभेच्छा करण्यासाठी आम्ही इथं आलतो. हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी.
ही होती गवळीपुऱ्यात मुस्लिम समाजासाठी मोठ्या प्रमाणात विकास केला आहे. त्यामुळे ही सर्व मंडळी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या पाठीमागे आहेत. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.